नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात शर्यत बकासुर ब्लॉग हा चॅनल. तर मित्रांनो, आत्ताच बदलापूर येथे बिंजोडच्या शर्यती पार पडल्या. सुंदर आणि सर्जा, रणजित सर निंबाळकर यांची जोडी, त्यांना विरुद्ध होता वरदान पन्नास पन्नास आणि मेहबूब. तर मित्रांनो, या बैलगाडा शर्यतीमध्ये समान निकाल देण्यात आला आणि ही शर्यत आताच पार पडली. तोच लगेच दुसऱ्या शर्यतीचे ओपनचे चॅलेंज हे वरदान पन्नास पन्नास आणि मेहबूब यांच्याकडून आलेले आहे. वरदान आणि मेहबूबचे मालक यांनी ओपन चॅलेंज केलेले आहे. ते कशा प्रकारे आहे ते आता आपण जाणून घेऊया. बावीस गोंडे, बावीस बोकड आणि बावीस बादल्या असे हे ओपनचे चॅलेंज असणार आहे. येत्या एकतीस मार्चला कडाव येथे भव्य बिनजोडच्या शर्यती होणार आहेत. या मैदानासाठी हे चॅलेंज आहे. त्यामधील पुढील आट अशी आहे, एक आदत एक बैल अशी ही बिनजोडची शर्यत असणार आहे आणि वरदान आणि महबूबची साईट असणार आहे डावी. उजव्या साईडकडून त्यांना जोड पाहिजे, त्यांची साईट डावी असणार आहे. तर मित्रांनो, या बिनजोडमध्ये वरदान आणि महबूब यांना जोड देणार कोण? सर्वत्र ही चर्चा आहे की राहुलभाई पाटील यांचा मथुर आणि रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर हाच यांना जोड देऊ शकते असे सर्वत्र चर्चेमध्ये आहे. पण प्रत्यक्षात पाहूया एकतीस मार्चला यांना जोड कोण देत आहे की नाही हे आपणास समजणारच आहे. तसेच या एकतीस मार्चच्या मैदानावर बकासूर विरुद्ध सर्जा ही एक मोठी बिनजोडची शर्यतसुद्धा होणार आहे. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.